सभापती महोदय, श्रीकांत भारती यांनी जो प्रश्न विचारला आहे, या प्रश्नामध्ये, उत्तरामध्ये आणि सगळ्याचमध्ये तफावत दिसते. 57 टन मांस पकडलेले, 57,000 किलो. आता एका कंटेनरमध्ये किती टन जाऊ शकतं याचा काय अंदाज आहे का आपल्याला? हे जे उत्तर आहे 57 टन दोन कंटेनरमध्ये आहे, 57 टन दोन कंटेनरमध्ये जाऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की 57 टन गोमांस जिकडे आज पकडतायत महाराष्ट्रामध्ये, याचा अर्थ असा आहे की अवैध प्रकारे कत्तल किती मोठ्या प्रमाणात होत असेल आणि ती जर गृह खात्याला माहीत नसेल किंवा शासनाला माहीत नसेल तर हे शासनाचं अपयश आहे. कारण आपला कायदा आहे, आपण बंदी आहे, गोहत्येला बंदी आहे, गो तस्करीला बंदी आहे. मग जर गो तस्करीला बंदी आहे, गो हत्येला बंदी आहे, एक साधा दोन ब्रास रेती उतरली तर पोलीस वास काढत जातात आणि 57,000 टन आपल्या इकडे तस्करी होते आणि पोलिसांना माहीत नाही, हे उत्तर पटणारं नाही आहे. आणि त्याच्यामुळे हे मोठं रॅकेट आहे. हे काही ही छोटी गोष्ट नाही आहे. आपण जे वरवर मलम लावताय ते वरवर मलम लावू नका. हा कायदा आपल्या सरकारने फार अगदी हृदयापासून आणलेला कायदा आहे आणि त्या कायद्याचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि त्याच्यामुळे 57 टन 57,000 किलो तस्करी होते, पोलीस त्याच्यात इन्व्हॉल्व नाही म्हणताय किंवा तुम्हाला माहीत नाही म्हणताय, आणि मांस पकडल्याच्या नंतर मग आम्ही केंद्र सरकारला कळवू, आम्ही ह्याला कळवू, आम्ही त्याला कळवू, मोक्का लावता येतो की नाही बघू. अरे तस्करी होते ना, कायद्याच्या विरोधात जाते ना, त्याला जामीन मिळतोय पकडल्यावरती ताबडतोब. आणि म्हणून त्यांचा जो प्रश्न आहे तो अतिशय बरोबर आहे की अशा प्रकारची एवढी मोठी तस्करी होते, पोलीस खात्याचं अपयश आहे आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाशी संबंधित एक वेगळी SIT तयार करून याच्या मुळापर्यंत जाऊन का संघटित गुन्हेगारी जर कोणाच्या जीवाशी खेळत असेल तर तो मोक्कामध्ये लागतो. तुम्ही हा कायदा बनवला का? कोणाच्या तरी जीवाशी खेळ आहे. मग अशा परिस्थितीत सांगा ना की आम्ही मोक्का लावू त्यांना, म्हणून आम्ही SIT करू. या अधिवेशनाच्या अगोदर SITची घोषणा करणार काय आणि पुढच्या अधिवेशनाच्या अगोदर या सगळ्याचा रिपोर्ट येणार काय?